आणि नवीन जो खासदार होणार आहे त्याच्याकडून आमची एवढी अपेक्षा आहे की बाबा त्यांनी गावासाठी एक आणि दुसरी गोष्ट आज मराठा आरक्षणाविषयी थोडंफार जे लोकांच्या समस्या आहेत त्याविषयी बी त्यांनी ते लावून धरलं पाहिजे.
म्हणजे सगळ्याच अडचणी आहेत. रस्त्याची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, लाईटची अडचण आहे, टोटल अडचणी आहेत. गावचा आतापर्यंत कुठलाही प्रश्न सुटलेला.
राजकारणी की मत मागाय पुरते येतात आमच्या इथं. विकास कामाबाबतीत कोणीच काय करीत.
पण ह्यांचंच ते पक्षावालेच नीट वागत नाहीत ना होय. ह्यांच्या मागे ईडी लागली की ही पक्षात शिरत आहे, टोप्या काढून ही काढले तिकडे जाते तर हा आणि करा करा फोडाफोडीशिवाय त्याच्याशिवाय त्यांना माणसंच भेटत नाही तर काय करणार ते? त्यांच्याकडे कुठं फ्रेश माणसं येतं, मग त्यांना ते जुनेच माणसं घ्यावं लागते. मग अखेर काय होते ते म्हणजे आम्ही नवे घेतले, काय घेतले नवे? त्यांच्याच ह्याच्यातले असते तर ती तिकडे बाजूला निघालेले ते टोप्या बदलते परत.
हे जे फोडाफोडीचं देशभरामध्ये राजकारण सुरू आहे ते तुम्हाला मान्य आहे?
नाही, मान्य नाही आम्हाला.
आता काय आहे भविष्यात? काय
काय आता भविष्यात आता जनता करीन तसं.
आणि ही जी तुम्ही जी म्हणता समजा ह्यो इकडे गेला तो तिकडे गेला, आम्ही पुढे बघत होतो, नुसतं मागं बघून पुढे बघूस तर झेंडा बदलला. आता त्याला आम्ही तरी काय करू शकणार आहे जनता?
लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर आपण सध्या गावागावांचा आढावा घेतोय. गावातले काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, नवीन येणाऱ्या खासदारांनी काय करायला पाहिजे, असं संपूर्ण चर्चा नागरिक गावकऱ्याच्या मनात काय आहे नेमकं, काय सांगाल तुमच्या गावातल्या काय अडचणी आहेत, काय करायला पाहिजे नवीन येणारे खासदार?
नाही. आणि 2-3 वेळेस नुसतं खासदार आमच्या इथं खासदार फंडातून एकही काम झालेलं नाही. बाकीच्या गावाला तरी कुठेतरी सभामंडप भेटलेत, आमच्या गावात आजपर्यंत खासदार फंडातून एकही काम झालेलं नाही.
आपण जो नवीन येणारा कोण तुम्ही गावकरी निवडून देणारा खासदार आहे कोणी असू दे, त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत, काय करायला पाहिजे? आता तुम्ही मोदी सरकार एवढं संपूर्ण देशभरामध्ये काम सुरू आहे, काय सांगा?
मोदी सरकारचे काम जरी चांगलं असलं तर नवीन येणारा खासदार आमच्या गावासाठी बाकीचे त्यांचे जे खासदार फंडातून जे काम आहेत किंवा आमच्या पारगावच्या ग्रामस्थ किंवा जो खासदार फंडाचा जो निधी आहे तो आतापर्यंत आमच्या गावात काय आलेला नाही. खासदार फंड आम्हाला काय भेटला नाही. आणि नवीन जो खासदार होणार आहे त्याच्याकडून आमची एवढी अपेक्षा आहे की बाबा त्यांनी गावासाठी एक आणि दुसरी गोष्ट आज मराठा आरक्षणाविषयी थोडंफार जे लोकांच्या समस्या आहेत त्याविषयी बी त्यांनी ते लावून धरलं पाहिजे.
आपण बघितलं की अशा प्रतिक्रिया व्यक्त होत्या. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल, सध्याचं जे सरकार आहे आणि शेतकऱ्याविषयीची भूमिका नवीन येणाऱ्या खासदाराकडून काय तुमच्या पारगावच्या नागरिकांच्या गावकऱ्याच्या अपेक्षा आहेत?
आता जर तसं पाहिलं तर सध्या
येणारा कोणी तुम्ही ज्याला कोणाला तुम्ही निवडून देणार आहेत तो भाग वेगळा, पण तुमच्या गावची काम काय आहे मागणी केली?
मागणी तसं जर पाहिलं तर गावात म्हणजे सगळ्याच अडचणी आहेत. रस्त्याची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, लाईटची अडचण आहे, टोटल अडचणी आहेत. गावचा आतापर्यंत कुठलाही प्रश्न सुटलेला नाही.
अजूनही काही गावकरी आहेत आपण सोबत. काय सांगाल, तुमच्या गावच्या काय अडचणी आहेत?
भरपूर अडचणी आहेत आमच्या गावात. राजकारणी की मत मागाय पुरते येतात आमच्या इथं. विकास कामाबाबतीत कोणीच काय करीत नाही.
काय अडचणी आहे? सध्या काय प्रश्न आहेत?
कोणची सोय नाही आमच्या गावातून, अशी पाण्याची तर कसली कसलीच सोय नाही.
जलजीवनची जी शासनाने योजना सुरू केली ती झाली ना?
झाले, पण काम बरोबर नाहीत ना.
काय प्रॉब्लेम?
आता कुठं उकरायचं राहिले, तसेच आमच्या इकडं बांधारा केला, त्याचं काम पूर्ण केलं नाही, तसंच अपुरं ठेवलंय.
काय सांगाल?
अडचणी भरपूर येतात. अडचणीला काय आहे? कोणीच अडचणी दूर करीत नाही. अडचणी तर हमेशा चालू राहतात, पण ह्यांचंच ते पक्षावालेच नीट वागत नाहीत ना. होय, ह्यांच्या मागे ईडी लागली की हे पक्षात शिरत आहे, टोप्या काढून ही काढले तिकडे जाते तर. हा, आणि
इकडून तिकडून जाते तर जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे ते तुम्हाला मान्य नाही?
आम्हाला मान्य नाही ते राज्य करा करा फोडाफोडीशिवाय. त्याच्याशिवाय त्यांना माणसंच भेटत नाही तर काय करणार ते? त्यांच्याकडे कुठं फ्रेश माणसं आहेत? मग त्यांना ते जुनेच माणसं घ्यावं लागतात. मग अखेर काय होते ते म्हणजे आम्ही नवे घेतले. काय घेतले नवे? त्यांच्याच ह्याच्यातले असते तर तिची इकडे बाजूला निघालेले ते टोप्या बदलते परत.
हे जे फोडाफोडीचं देशभरामध्ये राजकारण सुरू आहे ते तुम्हाला मान्य नाही?
नाही, मान्य नाही आम्हाला.
आता काय आहे भविष्यात? काय
काय आता भविष्यात आता जनता करीन तसं.
जे पारगावातल्या गावकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे, काय सांगाल, काय तुमची समस्या, अडचणी? जुनं जे राजकारण होतं आणि आता जे सुरू आहे, काय बदल वाटतो तुम्हाला, काय सांगाल?
आम्हाला अजूनही असं आहे, आम्ही त्यांना निवडून दिलं, सगळी कामं केली, विकासाची कामं कोणतीच करीत नाहीत, काय नाही काय नाही. आणि त्याच्या
पण जो प्रत्येक जातीमधला जो शेतकरी आहे, भला तो आला ओबीसी असो, SC असो, NT असो, ओपन असो, जो शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याची बीजेपीला द्यायची इच्छा नाही.
का, कशामुळे एवढा संताप?
त्यांनी काय केलंय बुवा, जेव्हा शासकीय जेवढ्या तूर असो, उडीद असो, कापूस असो, दुधाचे आज काय भाव चालू आहे? दुधात 20 रुपये चालू आहे म्हणलं काय अर्थ आहे? तुमची बिसलरी घ्यायची म्हणलं तर आज तुमच्या 20 रुपये, हा जर बिसलरी घ्यायची त्याच्यापेक्षा तुम्ही जर ह्याची बिसलरी घ्यायची म्हणले धारीवालची तर ती 30 रुपयाला बिसलरी आहे आणि तुमचं दूध चाललंय 20 रुपयांनी. मग शेतकरी आज मी तुम्हाला काय म्हणलं तर बाकीचे लोकांचं काय म्हणणे बाबा तुम्ही मराठा आरक्षणामुळे अजिबात नाही. जो प्रत्येक समाजामध्ये ज्या जातीमध्ये जो शेतकरी आहे त्याची इच्छा बीजेपीला मतदान द्यायची नाही भावाची.
कशामुळे पण काय एवढा संताप झाला?
कारण त्यांनी आज काय लागतंय माहिती तुम्हाला सर्व शेतकऱ्याला, ठीक आहे, राजकीय हिशोबाने जर बघितलं तर विकासाचे काम पाहिजे, ठीक आहे, एक वेळेस विकासाची कामं नाही झाली तरी चालतंय, पण जो 90% जो शेतकरी वर्ग आहे ह्याचा अवलंबून तो कशावर आहे? शेतीवर आहे. त्याला काय शेतीचे भाव.
म्हणजे हे दोन मुद्दे जास्त चर्चेचे ठरतील की फोडाफोडीचं राजकारण आणि शेतकरी.
फोडाफोडीचा तो विषय आहे सर, कारण लोकांनी आज देताना इथून जर 100% 90% पारगावातून बीजेपीला मतदान 15 वर्ष झालेले, मुंडे साहेब असताना 5 वर्ष, त्यांची मुलगी प्रीतमताई मुंडे असताना 10 वर्ष, ह्याच लोकांनी दिले ना. आज 30 लोक आहेत ना, लोक काय दुसरीकडचे आलेत का? नाही, हेच लोक आहेत. मग ह्या लोकांची मानसिकता का बदलली?
कारण जर आता हे मागं म्हणल्याप्रमाणे बाकीच्या गावात लोक म्हणल्याप्रमाणे बुवा तर
काय वाटतं, ही लोक तिथपर्यंत जाऊन देत नसतील का जवळचे कार्यकर्त्याचा दोष असेल?
नाही, लोकांचा विषय नाही किंवा कार्यकर्ता विषय नाही, पण जो प्रतिनिधी जो उभा राहिला, जो निवडून आलाय ते.
आणि ही जी तुम्ही जी म्हणता समजा ह्यो इकडे गेला तो तिकडे गेला, आम्ही पुढे बघत होतो, नुसतं माग बघून पुढे बघूस तर झेंडा बदलला. आता त्याला आम्ही तरी काय करू शकणार आहे जनता? पण ज्यावेळेस जनता सुधरण, जनता ज्यावेळेस खात्री करीन त्याची, त्यावेळेस ही यंत्रणा सगळी सुधारणार हे लक्षात घ्या. पण आपण जर म्हणलं पक्ष ह्यो आमका माझा त्यो तमका माझा, तर ही यंत्रणा कधीच सुधारणार नाही. जनतेला आज वेळ आली सुधारण्याची. आणि तुम्ही जे म्हणता मराठा आरक्षण, मराठा उमेदवार, अजिबात ही खोटे. मराठा आरक्षण नाही, मराठा उमेदवार नाही. गाव खेड्यातले आम्ही इतर सगळा समाज, ओबीसी असन, धनगर असन, मातंग असन, हरिजन असन, आम्ही सगळे एकामेकाच्या ताटात जेवतो, एकामेकाच्या गरजी करतो. ही जी 4% आहेत, ही 4% स्वतःच्या मतलबासाठी जातीवाद करतात आणि गावखेड्यात वाद लावायचा प्रयत्न करतात. आमच्या गावात कसलाही वाद नाही.
करत आहेत. गावागावांच्या समस्या अडचणी जाणून घेतल्या असता अनेक गावांची अशी मागणी आहे की कुठलाही खासदार निवडून दिला तर तो आमच्या गावात येऊन समस्या जाणून घेत नाही, असा इथं आल्यानंतर प्रश्न उपस्थित होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.